जेव्हा नव्हती गोदा गंगा तेव्हा होती चंद्रभागा. चंद्रभागा नदीचा असा महिमा अनेक संतांनी विशद केला आहे. त्यामुळे या चंद्रभागा नदीने अनेक पूर पाहिले. मात्र या पुराचा आर्थिक फटका बसला असला तरी नागरिकांच्या जीवितास मात्र आज तागायत कोणताही फटका बसलेला नाही. राज्यातील, देशातील अनेक नद्यांचा आपण इतिहास पाहिला आहे की या नद्या जलद गतीने भरतात आणि जलद गतीने वाहतात. त्यामुळे अनेक गावे वाहून गेल्याचं देखील आपण पाहिलं आहे. मात्र चंद्रभागा नदी अगदी संत गतीने भरते आणि संत गतीनेच पंढरीत पुराचे पाणी येते. त्यामुळे लोकांना पूर आल्याची माहिती मिळते. आपण आज पाहूयात की उजनीतून किती क्युसेक्स पाणी सोडल्यानंतर कोणता परिसर बाधित होतो ते आपण आज पाहूयात. उजनी धरणातून 26,000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सोडल्यास पंढरपुरातील जुना दगडी पूल पाण्याखाली जातो, तर 35,000 क्युसेक्स विसर्गाने पाण्याचा बंधारा पाण्याखाली जातो. त्यानंतर 1 ते 1.25 लाख क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सोडल्यास गोपाळपूरचा पूल हा पाण्याखाली जातो. त्याचवेळी पंढरपुरातील व्यास नारायण झोपडपट्टीमध्ये पाणी शिरते, तर तेथील नागरिकांना स्थलांतर करावे लागते. तर 1,60,000 क्युसेक्स पाण्याच्या विसर्गामुळे गोपाळपूरवरील संपूर्ण रहदारी बंद होऊन तिथे होड्या चालतात. त्याचबरोबर 1,60,000 क्युसेक्स पाण्याच्या विसर्गामुळे पंढरपुरातील आंबेडकर नगर, संतपेठ झोपडपट्टीतील नागरिकांना स्थलांतर करावे लागते, तर हा संपूर्ण परिसर हा पाण्याखाली जातो. त्यानंतर 2 लाख क्युसेक्स पाण्याच्या विसर्गामुळे पंढरपुरातील संपूर्ण प्रदक्षिणा मार्गावरील लोक बाधित होतात, तर याच मार्गावर सगळीकडे पाणी पाणी दिसून येते. त्यामुळे 1.5 लाख क्युसेक्सच्या पुढील पाणी म्हणजे पंढरपूरकरांसाठी धोक्याची घंटा मानली जाते.